त्या त्या हिच्या हातात नाही का, त्या हिच्या हातात फुलं आहेत, फुलं आहेत.
आपण नाव ना मध्ये.
त्या चिक्यात आणि माझ्या शर्यत लागली की जर चिक्यानं तिच्याकडून मागून फुल आणलं आणि तिने जर फुल दिलं तर अं, मी चिक्याला नाश्ता करायचा आणि तिने जर नाही फुल दिलं
नाश्ता नाही, नाश्ता नाही, सगळ्याचा खर्च आज दिवसभराचा.
नाश्ता नाही, बात बोलले का नाही?
दिवसभराचा करते माझ्या हात.
हा नाही, मी करतो म्हणाल ना, मी जर
यही नहीं, अभी और सुनिए.
हॅलो गाईज, स्वागत करतो ना तुमचं परत एकदा आपल्या युट्यूब चॅनल वर. तर तुम्ही बघताय अनिकेत ब्लॉग्स. आता मी आहे आपल्या फरारी मध्ये.
फरारी माझा भोसडा आहे सियारी.
फरारी लेके फरारी. <laughs> आणि आणि झाड आलंय सकाळी सकाळीच आपल्या गाडीत. आणि मोनेश भाऊ अजून आपण स्टॉपला पण गेलो नाही. कंपनीतून जाता जाता म्हणलं चिक्याला बोलून घेतलं, म्हणलं चला आपण जाऊ डीवाय पाटीलला नाश्ता वगैरे करू. तर मग चिक्याला आपण मोशीतून घेतलंय, मग जाऊ आपण सोयऱ्याकडे आणि नाश्ता वगैरे करू.
ए लट्टू,
This is the end. मग ह्या झाडाला आपण आपल्या सीटवर बसवलंय आणि आपण थोडस आता झोपावं म्हणलं माग.
या लवड्याला बस माय खाली आता.
तर चला आपण जाऊ आता डायरेक्ट सोयऱ्याकडं ना.
बसल्यात नाही. ते कसं करतोय मागून,
सलाम अलैकुम.
आपले आपले चिराग सर झोपलेत, तर आपण चला आता झोपू देऊ चिराग सरला.
ते असं करतोय.
नारळ शंभरला दोन.
चिराग सरला झोपू देऊ आणि जाऊ डीवाय पाटील. चलो मित्रांनो, तर आम्ही चाललोय आता स्टॉपला गाडी सोडून. तर आता जाऊ डीवाय पाटीलला डायरेक्ट, आहे का नाही भावांनो? तर इथे आता आमच्या चॅलेंज लागली.
चॉलेज चॉलेज चॉलेज
इथं
चॅलेंज चॅलेंज
चॉलेज.
इथं त्या त्या हिच्या हातात नाही का, त्या हिच्या हातात फुलं आहेत, फुलं आहेत.
आपण नाव ना मध्ये.
त्या चिक्यात आणि माझ्या शर्यत लागली की जर चिक्यानं तिच्याकडून मागून फुल आणलं आणि तिने जर फुल दिलं तर अं, मी चिक्याला नाश्ता करायचा आणि तिने जर नाही फुल दिलं
नाश्ता नाही, सगळ्याचा खर्च आज दिवसभराचा.
नाश्ता नाही, बात बोलले का नाही?
दिवसभराचा करते माझ्या हात.
हा नाही, मी करतो म्हणाल ना, मी जर नाही त्याला आणलं तर मी करतो सगळ्या दिवसभर.
नाही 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 बरं, किम किमा परोठे, किमा परोठे.
काय काय काय
हा किमा परोठे, चला.
किंवा परत आहे. हा, बस बस बस.
हा चला पटकन.
एकच इना राहू दे बा.
डन.
बस जिरली आमची. बस.
आम्हाला तेच पाहिजे होतं.
हा, बस. आम्ही ते आणणार नव्हतो.
माघाराला आम्ही आम्ही आणणार नव्हतो.
जिथं जाईन तिथं, जिथं जाईन तिथं.
येडेपणा
ये.
काय येडेपणा,
याला रोड उघडा केला.
काय येडेपणा.
फोड आलाय भाऊ, फोड आलाय, फोड आलाय.
हो काय मी मी मफलर खायला म्हणून डायरेक्ट पॅन्ट टाकले मफलर.
तेवढं कोणतंच येईना. दात खोलतो ना.
हा खोलतो मी. नाही नाही, मी खोलतो. अजून एक मार.
अरे तिथं ती
अहो कुठं लो मनीष भाऊ, वरती सोबत मजा करणार.
वरती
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 वरती म्हणला का वरती? आता या मायची भरजी.
फरशी असतो तो झाला का वरती?
थांबा की तुटल बिटल काढून देतो मी. चढ लोळा.
ते मला हात तर सोडव.
जिथं जाईल तिथं चित्तगिरी आहे.
जिथं जाईल तिथं करतो हवा, का तर जलने वालो की धुआ.
हो सर, इकडे इकडे कॅमेरे द्या, कॅमेरे द्या. ओ
भारी भारी शोध येऊ करताना एकदा भारी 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 एकदा करून दाखवू की भारी.
ए चिक्या इकडे, ए भाले इकडे, ए भाले इकडे.
कुठे गेला मोना? भाले एकदा. हा
आ, कर बरं.
घेतलास का पहिले? घेतलास का? दुसरं घ्यायला आलास लगेच.
सबेरे सबे सुबे सुबे. आता इकडे इकडे चिक्या, चिक्या इकडे. ते ते गाणं म्हण.
तुम लोग सुबह सुबह भेंचो दो दो मेगापिक्सल का कैमरा लेके,
किती पिक्सेलचा?
दो मेगापिक्सल का.
चालते, काही नाही, आपण दोघं एका.
दोनच चालते, काही विषय नाही.
हा हा का? आ- आ- अरे
आईच्या.
अजून
बरं ते ते डीपी वाला गाणं म्हण ना.
लय भारी ठेवलाय तू डीपी, लय भारी ठेवलाय तू डीपी, तुझ्या डीपीचा घेऊ का पप्पी.
मोठ्या ना, मोठ्या ना.
I am singer, I am singer.
ए आणि हे दे कॅम्पा आहे.
हा
हो हिंद्या बरं हे याला काम जाय
हा दे दे.
हा दे.
मर माय.
ते
जिधर देखो उधर हवा माझी.
ए दुसरं घेऊ का कॅम्पात?
नाही नाही नाही, नको नको नको.
दुसरं ओके, लाल पिवळं
लाईमचं लाईमचं लाईम
अ, काय बोलाई
लाईम लाईम.
म्हणजे
लिंबू
ए घे.
मग लाईम काय?
लाईम
ले लेमन रा ला.
घर पुसायचं, घर पुसायचं लाईम.
मला आता कळणार
करू तिघ जण बसलेत आपलं, चौघ जण आपले बसलेत लाईनीनं. त्यांचा काय करू, एक इंटरव्ह्यू घेऊ. आपका क्या नाम है सर?
मी.
महेश लोढे
कहाँ से आए हो?
यूपी से, यूपी से.
आपका क्या नाम है?
हमसे क्या काम है?
आपके पास नंबर आया कहाँ से?
कहाँ लगा फोन?
अरे
ना इधर क्या काम है?
चाय पीने आया था, चाय पीने.
हाँ? कौन सी चाय?
लाल.
ये भाईकांड से पूछते, ये भाईकांडा. नाव काय?
मोहन मुठ मारे.
एकच एकच.
हा?
जर जर जाऊ दे माहिती इथं लय तमाशा झाला.
हा? चला मैदानात, चला मैदानात.
तर तुझ्या मायलाच कडं आणतो आता.
चल ए चल भाले उठ.
मला काय करायचं काय मी काय
चला आता जाऊ आपण मैदानात डायरेक्ट.
ए मी इंटरव्ह्यू
अरे मफलर काढ ना, मफलर काढ.
होय बरं थांब, काढल्यावर घालतो तोंडावर असं गुंडाळता.
असं डोक्याला बांधतो बा.
नाही नाही तोंडाला गुंडाळा काढा काढा की तुम्ही तोंडाला गुंडाळणार आहे.
काढ काढ ना.
हा? ना
अ, आ, तुला काय पॅन्ट करून म्हणालो का? हे काढ.
ना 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 करते
हे काढ काढ.
ना चा.
This is the
अरे दिसायला
ए भाऊ तू काय करू राहिला?
शेंगदाणे खाऊ लागला.
काढ काढ.
ए भाऊ व्हिडिओ बनवायचा नाही, व्हिडिओ बनवायचा नाही.
नाही बनवत.
तू काय करून राहिला हे?
मोनीश भाऊ त्याच्या हात पकडा, कॅम्पात पाहिजे त्याला.
अय बस
काय बरं थांब थांब थांब. काय काय कपडे रे हा, ये तो हो म्हणे सर का
हा कॅम्प पाहिजे तो. हो कॅम्प पाहिजे तो, पकडा तसंच तसंच पकडा, कॅम्प पाहिजे तो त्याला. हा तसंच पकडा, थांबा.
सर का म्हणे
तोंडात
ए पाय पकड माझ्या.
ताता पडते.
ओ ओ ओ ओ ए आता पलीकडून.
अरे मजाक नाही. वेळा भीती वेळा भीती
एक गोट प्यायचं. Mobile Manish भाऊ, मोबाईल.
Mobile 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 mobile.
नाही मोबाईल मी बरोबर धरलाय.
अहो मला
केस धर.
अवघड आहे रे. Hello guys, welcome to my blog and my friend इधर ही here.
He is मुठा मारिंग.
<laughs> नाही English English.
He is the good man.
<laughs>
Flower.
इधर को अपन क्या कर रहे?
इधर को हम बैठ रहे,
इंग्लिश
हम इधर आती और इधर बैठ. इंग्लिश हम इकडे येतो आणि इकडे बसतो.
इंग्लिश इंग्लिश.
इंग्लिश.
सोयरा
हा.
हा.
भाले
बैगन.
काहीच. तर आता आम्ही चाललोय घराकडे. भावांनो, तर आपण डोळ्या पाटील आलोय. आता काय करू, चिक्याची गाडी बघायला जायची आपल्याला. गाडीचं म्हणजे ते बुक केली ना आपण, तर ते बघायला जायचंय. चला जाऊ आपण आता, आंघोळ वगैरे करू, पाणी ठेवलंय, आंघोळ बिंघोळ करू आणि निघू.
झोपच झाली नाही आणि ब्लॉग काढायला निघाले.
चला भावांनो, तर चला आपण रेडी झालोय आता, निघूया आपण आता. चिक्या आलाय गावात.
ती डोळ्यात झोप गेली नाही, रेडी झाली म्हणून. मध्ये बोललाच बघ.
बैकान बैकान शिकवायचं आपल्याला.
आणि त्याला वागायचं आपण, ह्याला वागायचं आपण शिकवायचं.
चल चला हा
काय नाही, चल.
चला तर जाऊया आपण आता घरी आपलं चिक्याकडे. भावांनो, तर घेतलंय आपल्या डॉनला, डॉनला घेतलंय, भाईला घेतलंय आपल्या भाऊन.
कसा वाटतं आपला लोक आज?
आता पेट्रोल टाकलंय आपल्या गाडीत. तर आता आपण जाऊ गाडी बघायला, डायरेक्ट गाडी पशी जाऊ. गाडी पशी गेल्यानंतर मग काय म्हणतंय काय नाही बघू. होय चिक्या,
नंतर मग काय? येस येस.
मेरा ये सुरू ये. चला आता जाऊ आता डायरेक्ट गाडी पशी. तर तुम्हाला आपण शोरूमच्या तिथं दाखवू शक शोरूमच्या तिथं दाखवू शकलो नाही, कारण की जरा आमचं गंभीर हे चालू होतं.
ते विचार काय करायला आणि मग आईचं पो
कारण की आमचं आता गाडी तर आमची झाली, गाडी उद्या नसता परवा येईल. तर त्या खुशीत भाऊ आपला पन्नास वाला कॅम्पा पाजवायलाय, पन्नास वाला कॅम्पा पाजवायलाय.
देव दिल्ली
शिवकथा वोट करा, वोट नाही शिवकथा यार, वोट कुठे करा.
वोट करा.
सॉरी सॉरी, दो कॅम्पा दो.
छोटे छोटे
काय
छोटे हो हो छोटे छोटे छोटे
द्या द्या, एक दो आणि एक छोटा दो.
दोन्ही छोटे द्या ना.
नाही नाही नाही,
दो छोटे दो भाई.
मी तर काय आणलंय, मला मोठा प्यायचा आहे. मग एक बडा दो, एक बडा दो
काय
जाडी आका.
प्यायला आमचं
चला आता कॅम्प. तर खुशीमध्ये आम्ही आलोय आता आपल्या नदीवर. हा
कोणी सोडून नेलंय.
गाडी बुक झाली भाई, उद्या नसता परवा धप्पा आहे का नाही. चला आता कॅम्प वगैरे मारून जाऊ घरी आपण. भावांनो, तर आपण आलोय आता तिकून घरी. चला आता उशीर झालाय भरपूर. आपण काय करू, युनिफॉर्मला इस्त्री वगैरे करू. धुला युनिफॉर्म घाले ना सकाळी, युनिफॉर्मला इस्त्री करू. इथं भाली इस्त्री करताय. मग निघू आपण आपल्या कामावर. बघत राहतो भावांनो. तर आपलं ओके मध्ये आवरून झालेलं आहे. छोटा भाऊ पण तयार आहे आपल्याला सोडण्यासाठी. चला जाऊया आपण आता कामावर आणि राडा करून टाकूया कामावर. कामावर काय राडा करणार, आपला रेग्युलरच आहे. तर चला जाऊया आपण कामावर, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तुम्ही बघत राहा अनिकेत व्लॉग्स. काय वाटलं कमी जास्त कमेंट करत जा, लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. लोकांसाठी बाय.